आजी, तू इतक्या सकाळी सकाळी कुठे निघालीस?
उठल्यात का चिनुताई? येताय का आमच्या बरोबर?
अगं पण चाललीस कुठे ते तरी सांग.
अगं, आमच्या भजनी मंडळातल्या बायका आहेत ना, आज झाडं लावणार आहे.
ती दिवाळीतली?
अगं ठोंबे, दिवाळीतली झाडं कोणी पावसाळ्यात लावतं का? एका बागेत झाडं लावणार आहोत. ट्री प्लांटेशन म्हणतात ना, तेच.
अगं आजी, पण तुम्ही झाडं लावून काय उपयोग? ती झाड मोठी होऊन त्याला छान फळं फुलं यायला आणि त्याची मस्त सावली पडायला कितीतरी वर्ष लागतील.
लागू दे ना.
पण आजी, तूच म्हणते ना आपण चांगलं काम केलं तर आपल्याला चांगलं फळ मिळतं, मग?
चांगलं फळ नव्हे, चांगली फळं तर नक्कीच मिळणार, पण तुला आणि तुझ्यासारख्या इतर मुलांना. आम्हाला नाही मिळाली तरी चालतील, पण पुढच्या पिढीला तर नक्कीच मिळतील फळं, फुलं आणि सावली.
छे बाई, मला नाही पटत. अगं आजी, मला मिळालेलं चॉकलेट मी घरात सगळ्यांना वाटलं आणि मलाच नाही मिळालं तर मला बाई मुळीच नाही आवडणार.
अगं, चॉकलेट ही लगेच मिळणारी गोष्ट आहे. एक नाही पुरलं तर दुसरं आहेच ना. पण झाडांचं तसं नाही ना. तूच आत्ता म्हणालीस ना, झाडांना मोठं व्हायला किती वर्ष लागतात.
हां.
मग मला सांग, ज्या झाडांची आतापर्यंत मी फळं खाल्ली, ज्यांच्या सावलीत बसली, ती झाडं मी लावली होती का?
नाही.
मग काय चिनुताई, येतंय का काही लक्षात?
हां, म्हणजे जशी कोणीतरी आपल्यासाठी झाडं लावली आहे तशी आपण अजून कोणासाठी तरी झाडं लावायची, हो ना आजी?
बरोबर.
आजी, 5च मिनिटं थांबतेस, मी तयार होऊन येते तुझ्यासोबत झाडं लावायला.
लवकर या. हे घ्या. मुलांना द्यावे एकच शिक्षण, हिरव्यागार वसुंधरेमुळेच होईल आपले रक्षण.
हिरव्यागार वसुंधरेमुळेच होईल आपले रक्षण. Thank you.
Thank you.
अशा या छोट्याशा गोष्टीतून एक मुलांनीच एक छोटासा संदेश द्यायचा प्रयत्न केलेला आहे की झाडं लावणं किती गरजेचं आहे ते.